नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिफा आणि तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता धुलिवंदन येते, बरेच जण नॉनव्हेजचे वेगवेगळे प्रकार किंवा प्लॅनिंगही करत असतील. तर आज आपण ना खास नॉनव्हेजमध्येच आपण चिकन मटन न बनवता अंड्याची एक वेगळी रेसिपी बनवतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं तर बघा मी सहा अंडी घेतली होती आणि ही उकडून घेतली. ह्याच्यावरचं जे काही कवच असतं ते मी काढून घेतलं. आता एक आपण मसाला बनवूयात. त्यासाठी ते एका पॅनमध्ये बघा मी दोन चमचे जिरे घातले, त्यानंतर दोन चमचे मी बडीशोप वापरली आणि दोन चमचे इथं बघा मी काळी मिरे वापरलेत. आता हे ना हलकं सगळं अगदी मध्यम गॅस आचेवरती हे भाजून घ्यायचं. जिरं आणि बडीशोपचा रंग बदलला गेला पाहिजे. तर आता इथं बघा हलका असा बडीशोप आणि जिऱ्याचा जो काही रंग आहे तर तो बदलला गेला आहे. आता गॅस बंद करून हे मसाले आपण थंड करून घेऊयात. मसाले थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हे आता अगदी बारीक असे फिरवून घेणार आहोत. तर हा जो आपला आहे हा ब्लॅक पेपर मसाला जो आहे तो तयार होतो, अगदी मस्त लागतो. आता वाटताना ना तो अगदी बारीक असा वाटला गेला पाहिजे. तुम्ही बघू शकताय जिरे आणि काळी मिरीमुळे ना याला रंग पण अगदी मस्त असा रंग आलेला आहे. आता हा मसाला तयार आहे, तर एका साईडला ठेवून पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा एका पॅनमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये आपण पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशोप वापरली. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं वापरली. ह्या रेसिपीमध्ये कढीपत्त्याचा वापर जास्त होतो. त्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक चिरून वापरल्या होत्या. आता ह्या तेलावरती आपण हे सगळं बघा दोन मिनिटं परतवून घेणार आहोत. आता लसूण बघा हलका असा सोनेरी रंगावरती आला की ह्यामध्ये ना आपण तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते आणि ते बारीक असे चिरून घेतले. आता सहा अंड्यासाठी इथं बघा मी तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले. कांदे जर मीडियम असतील तर तुम्ही पाच ते सहा पण घेऊ शकता. फक्त हा जो कांदा आहे तो तो बारीक असा पद्धतीने चिरून घ्यायचा आणि गॅस मोठा ठेवून हा कांदा आपण चांगला असा परतवून घेणार आहोत. आता हा जो कांदा आहे तो अजिबात आपल्याला चॉकलेटी रंगावरती न्यायचा नाही आहे. थोडासा गुलाबी रंग अशा पुढं गेला की आपण हा जो कांदा आहे तो भाजायचा बंद करायचा. तुम्ही बघू शकताय कांद्याला छान असा रंग आलाय. आता गॅस बारीक करून मसाले घालूयात. ह्यामध्ये बघा मी पाव चमचा इतकी हळदपूड वापरली. त्यानंतर एक मोठा चमचा मी गरम मसाला वापरलाय. त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट वापरली. साधारणपणे पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या. आता हे मसाले कांद्यासोबत चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता जर समजा आपल्याला मसाले खाली चिकट असं वाटलं की आपण ह्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून काय होतात जे काही आपण मसाले गरम मसाले वगैरे वापरले ना ते अगदी छान फुलून येतात आणि त्याची टेस्ट पण ना खूप छान लागते आणि त्याबरोबर हे मसाले अजिबात खाली चिकटतही नाहीत.
दोन मिनिटं बघा आता हे सगळं परतवून घेतलं. आता ह्यातलं पाणी पण पूर्ण कमी झालंय. तर मगाशी आपण जो काही काळ्या मिरीचा मसाला वाटून घेतला होता तर तो आपण आवश्यकतेनुसार ह्यामध्ये घालून घेतला. आता हा पण पटापट सगळा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे आपण लाल तिखट, धने पावडर अजिबात वापरत नाही. जो काही मसाला तयार केला आहे ह्याचीच टेस्ट खूप छान लागते. आता मसाला चांगला बघा मिक्स केला. मसाला थोडासा मला घट्टसर वाटतो आणि खाली चिकटतो असं वाटतंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये साधारणपणे मी पाव वाटीला थोडंसं जास्त गरम पाण्याचा वापर केला. मसाल्यामध्ये गरम पाणी टाकलं की काय होतं, मसाले चांगले फुलून येतात आणि त्याची टेस्ट आहे ना ती अप्रतिम येते. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा हे दोन ते तीन मिनिटाला चांगली उकळी काढून घ्यायची. ह्याला छान उकळी तयार झाली ना तर आपला हा जो ब्लॅक पेपर मसाला जो आहे तो तयार होतो. तुम्ही ह्यामध्ये चिकन, पनीर किंवा मटण काहीही घालून हे करू शकता. आज आपण याच्यामध्ये अंड्याचा वापर करून ही रेसिपी बनवणार आहोत. आता बघा हे छानपैकी याला उकळी यायला सुरू झाल्यात आणि याबरोबर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता, अगदी अप्रतिम आलेली आहे. परफेक्ट अशी जी ग्रेव्ही आहे ती छान तयार झाली आहे. ह्याला रंग पण बघा अगदी सुरेख असा रंग आलेला आहे आणि ग्रेव्हीचं जे काही टेक्स्चर आहे ते पण अगदी अप्रतिम आलं आहे. आता हे एका साईडला ठेवून देऊयात आणि जी आपण सहा अंडी घेतली होती ती मी अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये ही कट करून घेतली. त्यानंतर इथे बघा एक मी तवा ठेवला, तव्यावरती आता आपण एक मोठा चमचा तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की मी पूर्ण तव्यावरती ते पसरवून घेतलं आणि त्यानंतर ही अंडी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात अगदी त्या पद्धतीने आपण तव्यावरती एक दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने अंडी फ्राय केली की काय होतं, जो काही मसाला आहे किंवा जी काही रेसिपी बनवतोय ती अगदी अप्रतिम बनते. ह्यावरती आता आपण अगदी चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर काळी मिरी मसाला वापरणार आहोत. धुलिवंदनाला जर तुम्हाला चिकन आणि मटण नको असेल किंवा आयत्या वेळी जर तुम्ही काहीतरी प्लॅन बनवणार असाल तर तुम्ही नक्कीच असा हा प्लॅन बनवू शकता. नेहमीचीच तीच तीच अंडाकरी खाण्यापेक्षा अशी वेगळी अंडाकरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रांसोबत किंवा मैत्रिणींसोबत किंवा घरच्या फॅमिलीसोबत अगदी तुम्ही मस्त एन्जॉय करत ही रेसिपी खाऊ शकता, याची मी तुम्हाला खात्री देते. आता बघा साधारणपणे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही अंडी पलटवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय अगदी छानपैकी ही अंडी मस्तपैकी फ्राय झालेली आहेत. अंड्यांना छान असा सोनेरी रंग पण आलेला आहे. अशा पद्धतीने आपण आता ही अंडी पलटवून घेतली की जो काही मगाशी आपण मसाला बनवून घेतला होता तर तो संपूर्ण मसाला आता आपण ह्या प्रत्येक अंड्यावरती चमच्याने अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. ह्यामुळं काय होतं, हा जो मसाला आहे ना तो अंड्याला अगदी मस्तपैकी चिकटतो. जर तुम्ही रेस्टॉरंट किंवा धाब्यावरती ही रेसिपी खाल्ली असेल तर तुम्हाला नक्कीच याची टेस्ट तुम्ही घरी बनवणार त्याच्यापेक्षा जास्त चांगली लागेल. एक चपाती किंवा एक भाकरी खाणारे त्या दिवशी नक्कीच दोन भाकरी खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हा संपूर्ण मसाला बघा मी घालून घेतला. त्यानंतर पुन्हा आपण दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातली.
कढीपत्त्याचा फ्लेवरच अप्रतिम लागतो. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या उभ्या आकारामध्ये कट करून घेतल्या, त्या वापरल्या. त्यानंतर अर्धा लिंबू घेतला आणि अर्ध्या लिंबाचा रस जो आहे तो पण ह्याच्यावरती आपण घालतोय. त्याबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता लिंबू रसामुळं काय होतं तर जो काही मिऱ्यामुळं तिखटपणा आलेला आहे तो छान असा बॅलन्स होतो आणि ह्याची जी चव आहे ती अगदी छान चटपटीत लागते. आता वरून जो आपण कढीपत्ता घातला ना ह्याचा पण अगदी फ्रेश फ्रेश फ्लेवर लागतो आणि मिरचीमुळे ना शेवटच्या ह्याला ना अगदी छान स्पायसीनेस पण येतो, त्यामुळे हिरवी मिरची अगदी शेवटी वापरा आणि ती जरूर वापरा. दोन मिनटं झाले ना की आता ही पुन्हा आपण जे अंडे ती अशा पद्धतीनं पलटवून दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीनं हे फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून हा जो मसाला आहे तो अंड्यासोबत अगदी छानपैकी कोट होतो आणि याची चव पण अगदी अंड्यासोबत अप्रतिम लागते. नेहमीचीच तीस तीस अंडाकरी खाऊन जर आपण कंटाळलो असेल ना तर कधीतरी अशी वेगळी अंडाकरी खायला काहीच हरकत नाही आहे. नेहमीच्या चवीत जरा जरी बदल झाला ना की घरातले सगळे अगदी मनापासून आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातात. काय मस्त दिसते, बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही एक पेपर फ्राय मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बऱ्याच वेळा हे रेसिपीचं नाव रेस्टॉरंटमध्ये ऐकलंही असेल आणि बऱ्याच जणांनी ती खाल्लीही असेल. त्याची अगदी करण्याची पद्धत सेम टू सेम अशीच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी जरूर करून बघा. गॅस बंद करून घेतला आणि वरून मी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गरमागरम आपला एक पेपर फ्राय मसाला तयार झालेला आहे. अप्रतिम लागतो. हे काळा जो मसाला आपण तयार केला, जो काळी मिरीचा जो काही छान असा स्पायसीनेस पण असतो ना तो अप्रतिम लागतो ह्या अंड्यासोबत. तुम्ही ना हे पराठे असेल, लच्छा पराठा, चपाती, भाकरी किंवा कोणत्याही परोठेसोबत ना तर अप्रतिम लागते. काहीतरी वेगळं किंवा रोजच्या जेवणात काहीतरी वेगळं हवं असेल तर अशी आपण नक्कीच खास रेसिपी बनवू शकतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये देखील बघायला मिळतील.
ही वेगळी आणि छान रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कोणकोणत्या गावातून पाहताय. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.